मी आमचे वकील ॲडव्होकेट आशिम सरोदेंनी जो युक्तिवाद केला त्याच्याबद्दल समाधानी आहेच. सरकारी वकिलांनी जो युक्तिवाद केला त्याच्याबद्दल सुद्धा समाधानी आहे, कारण खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी केस लॉज देऊन न्यायालयामध्ये बाजू मांडायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा जो दखल आहे ती माननीय न्यायालय घेईल असं मला विश्वास वाटतो.
आरोपीला जामीन जो आहे तो मिळणं गरजेचं आहे. कलमावरती शिक्षा ठरवली जाऊ शकते का, किंवा जे विधान केलेलं आहे त्याचा कितपत गंभीर परिणाम जो आहे तो दोन समाजामध्ये होऊ शकतो किंवा तेढ निर्माण होऊन त्याचा महाराष्ट्रातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती सुद्धा परिणाम पडू शकतो.
आमच्या वकील साहेबांनी कलमांचं काय मी जास्त सांगू शकत नाही, कारण मी त्यातला तज्ज्ञ नाही, पण जे वक्तव्य केलेले आहेत ती इंटेन्शनली केलेले आहेत, ते हेतू ठेवून केलेले आहेत, अशा पद्धतीचं युक्तिवाद आमच्या असीम सरोदे सरांनी केलेला आहे, सरकारी वकिलांनी सुद्धा केलेला आहे आणि त्यामुळं दोन समाजामध्ये ते निर्माण करायचंच होतं याच भावना त्यांच्या होत्या, याबद्दल वारंवार वकील साहेबांनी सांगितलेलं आहे.
ते आरोपीच्या वकील असं म्हणाले की प्रशांत कोरट सगळं मग बनाव आहे किंवा मग तपास जो आहे तो वेगळ्या दिशेनं जावा किंवा मग कोर्टामध्ये आपली बाजू कुठेतरी भक्कमपणे मांडता यावी त्यासाठी हा सगळा केलेला प्रकार आहे असं वाटतं.
कुठलाही शिवभक्त शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊंच्या बद्दल कुठल्याही कंडिशनमध्ये अशी आक्षेपार्ह, घाणेरडी, विषारी वक्तव्य करणार नाही. त्यामुळं शिवभक्तीचा जो आव आणायचा प्रयत्न चाललेला आहे तो स्वतःचा फक्त बचाव व्हावा याच्यातून अत्यंत धूर्त हेतून त्यांचं चाललेलं आहे.
तुमच्यासाठी एक राजकीय प्रश्न आहे. आज रोहित पवार असं म्हणाले की आज मात्र पोलीस जे आहेत ते आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करतायत का, किंवा जो तपास गृह खात्यानं ज्या पद्धतीनं करायला हवा होता त्या पद्धतीनं झाला नाही, पोलिसांनी सुद्धा गेल्या वेळेस पोलीस कस्टडी मागितली नाही, त्याची सुद्धा एक दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे, याचं काही कनेक्शन आहे का, असा सुद्धा एक संशय त्यांनी व्यक्त केलेला आहे.
मी तर काय पवार साहेबांचं वक्तव्य बघितलेलं नाही, त्याच्याबद्दल मी काय त्याच्याबद्दल बोलणार नाही, पण पोलिसांचा तपास चांगल्या पद्धतीने चालला आहे हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आणि कुठलीही व्यक्ती महाराष्ट्रातली पोलीस दलातली असेल किंवा आणि कुठल्या खात्यातली असेल, शिवाजी महाराजांच्या विषयी त्यांच्या मनामध्ये प्रेम असतं अशी माझी भावना आहे. राजकीय प्रश्नांना काय मी जास्त उत्तर नाही देऊ इच्छित.